आर कोण दिला?
चपात्या जेवायला आले आम्हाला. आता वाजले 2:30.
रातचं आता 12:45 वाजले आणि
गाईज, डेकोरेशन बघा. Good morning everyone. तर आज तिसरा दिवस आहे आणि आता मी आमच्या मोठ्या आईंच्या घरी जाते आणि तिथून आल्यावरती मामाला जायचं आहे नेवालीला दर्शनाला. चला, आताच आम्ही बापगावला उतरलो आणि
आम्ही काय
बागुसांच्या गाडीन बसलो. बागुने आणले वडापाव.
दोन खाले एकटीने.
हो, दोन.
दोन गाड्यांना आम्ही चालल्या कारण 10 जण आम्ही. कालपासून.
हो.
काल कोणची होती?
पुणेरी, पुणेरी पलटण.
आपली कधी आहे मग?
गाईज, तुम्ही बघू शकता इथे तीन वडापाव खाल्ला आताच्या आता.
चौथा होता नाही?
यो चौथा.
भूक लागलेली.
भूक लागली मला. तुम्ही किती खाल्लं?
मी एकच खाल्ला सिंगल.
आता आम्ही चाललो आत्याकडे नेवाली.
तिथून खोनीला.
तिथून मावशीकडे जाणार आहोत. इथं बघा काम चालू आहे. गाठ्या बिठ्या आणला नाही तिला.
गुतले.
मम्मीच्याच घेते कधी पण. चटणी.
गाईज, खड्डा बघा किती आहेत. पाऊस पण पडतोय. कुठं दिसत नाही का? आता किती वाजतील पोचायला माहित नाही. ट्रॅफिक पण असेल पुढे. विशाखा पण आमच्या गाडीने आली, त्या गाडीने.
हॅलो, हा फोन केला का नरेश?
हे बघा. हिला हाकलली त्या गाडीतून म्हणून इकडे आली. जागा नव्हती त्याच्या.
इथं नरेश.
असा लगेच चालू कर बोलतो.
कसा काय बोललं पण तो गाणी बोला.
ही दोस्ती सुटायची नाही मला, तुटायची मला, तुटायची मला.
ही दोस्ती सुटायची नाही, तुटायची नाही तर बोलतो सुटायची.
इकडे छत्री वर ना, इकडे छत्री वर ना, मार ना कॅमेरा.
माझ्या डोईवर गेली गागर.
छत्रीवर ना, कुठे गेली ती पण हसते.
माझ्या
कुठे आहे?
सुभा घेऊन आली डोक्यावर.
सुपा घेऊन आली डोक्यावर छत्री.
सुपाना छत्री बनवली आहे.
लाईन लाव.
ती पण हसत होती.
आर कोण दिला? 1 2 3 5 4.
आम्ही फायनली पोचलेलो आहोत मावशींच्या.
पोहोचलो आम्ही.
थांबा दाखव.
चप्पल अटकली माझी.
हे बघा गाईज, धनुचा तोंड बघा किती पांबले, जसे काय काय.
बघा किती जण आलं ना.
आम्ही 10 जण आहोत.
एक ही गाडी, एक तिकडे ड्रायव्हर दिसतो का तुम्हाला?
10 जण एकदा.
दिसत नसेल बघा, जाऊ दे. कोणी हा पत्ता खेळायचा आहे काही त्यांना पैसे आणले.
ते तुमच्याच होतील ना?
ही डाव बसली.
बाबा डाव बसली इकडं.
पाठीमागे दिल त्या बघ.
कितीचा डाव?
1 रुपया.
गाईज डेकोरेशन बघा. होडी
कशी निघल्या तयारी करून.
दिसतच नाही अख्खा ब्लू ब्लू. असं असं नको
काही ब्लॉग मध्ये घ्यायला सांगतो. बोल बोला का ते गेला का काय पण या डाव बघायला बसले.
ठेव. नेवाली आलो न आले आले बघता तर यांचा डाव बसले. किती रुपयाचा
अरे
यो कोण
हो ना,
या दोघी आशेवान आम्हाला पण डावान घ्या.
आम्हाला घेतील देतील. यो इकडे बॅग भरून पैसे नाही
बॅग बी घालले. चिल्लरीचा आवाज पण दाखवला. थांबा थांबा.
काही नाही घेते है. जेवायला आले आम्हाला. आता वाजले 2:30
आणि जुगारावल्या उठल्या पत्ता खेळला, पत्ता खेळून अल्लाह के नाम से भीख दे दो.
आणि जुगारात खेळतो देवी बाई. किती पैसे जिंकले बघा ही. 10 रुपये घेऊन आली ती.
जिंकलो नाही. 10 रुपये जिंकली,
जिंकली ये मान्य कर.
परत हारलो.
मी हारलो नाही जा. बस तर आता जेवायला बसल्यात बघा कशा.
लोणचं लोणचं.
लोणचं
मी कोणत्या
आणि गेला अजून वारला नाही ना तिच्या बागेत बसले.
आता घे ना.
गाईज आमचा मामा आहे.
मावर आहे ना.
मामाला आमचं कॅन्सर आहे.
गाईज आता आम्ही खोणीला पोहोचवू शकता. ते पण गणपती आहेत. इथं पण पत्ता खेळायचे का तुला?
पैसे ठेवायला
ते नाही दिसणार झूम कर. थांब थांब.
बघा, झोपायला आले का? गाईज, आता आम्ही
गाईज, आता आम्ही चाललो घरी. आता वाजले 4.
आता पोहोचू.
पोचले अजून आहे नाही.
नाही, अजून इकडं थांब, टाइम लगेगा, टाइम लगेगा.
एक तास लागेल. 5 वाजते.
बघू शकता, आजचा आहे डे 3 आणि आज आहे दिवस तिसरा आणि किचनमध्ये करतात वहिनी सगळी कामं. चपात्या आहेत का या?
नाही, पोळ्या.
इकडे भाज्या भात चढवलं.
सागर भजन माझा आवाज येतो का तुम्हाला?
इकडे.
तुझ्यासाठी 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 आले कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी सोडलं संसार, तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी सोडलं.
तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवास, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा.
गान बाई गान, खंडेरायाचं जागरण जागरण, वाघा गान गान.
तेजू आहे रे.
हे गर्दी जत्रेला, हे गर्दी यात्रेला, गर्दी जत्रेला, काय ग गर्दी यात्रेला.
खंडोबारायाचं येडबाई लागल मुरलीला, लागल बाई लागल बाब्याला. खंडोबारायाचं येडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला, येडबाई लागल बाब्याला.
लावणी फुलहार बाई हार, येळकोट येळकोट मल्हार मल्हार. वरायाचं
मुरलीला लागल मुरलीला, येडबाई लागल बाब्याला.
बस रे.
प्रसाद बस नाही खूप बोल.
हार्दिक बस.
आवाज लावायचा सगळ्यांनी. जेव्हा जेव्हा मी बोलेल ना तेव्हा जय शिवाजी, तेव्हा काय बोलायचं? जय भवानी. आणि मी जय भवानी बोलल्यावरती जय शिवाजी. हा, एकदा प्रॅक्टिस करायची आपण. जय भवानी. आवाज नाही माझा, एकटाच आवाज एवढा आहे. जय भवानी, जय शिवाजी, हा.
जय शिवाजी, जय भवानी.
शिवाने गाजवली तलवार, वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार, वीर शिवाने वीर शिवाने गाजवली तलवार. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. पठारी वाघ पुंजला, वाघात तलवार, वाघात तलवार. वीर शिवाने शूर शिवाजी.
परत एकदा.
हे आपल्या गावातलं नाही का?
रात्रीचं वाजल्यान 12:30 आणि यांची तोंडा बघा. या आमच्या जागूताई आणि मिसेस कोण होणार आहे? हा? या ना कसलं कोण? आम्हाला मोना माहित आहे आणि तुम्हाला लाडन मोना बोलता, मोना डार्लिंग. या आमच्या निधीताई. Hi guys. हा आमचा मोठा भाचा आर्यन शेठ. आर्यन बोल काहीतरी. आणि यो आमचा ब्लॉगर नीरज भाई.
गाईज, माझा आता आज रात्री
अजून यांचा आगमनाचा ब्लॉग येत नाही.
तो विषय काय झाले, आयफोन मध्ये एडिट केले ना, एक्सपोर्टच नव्हतं होत.
हा. हा. हा.
म्हणजे त्याला एक दिवस दोन दिवस आज कुठे जाऊन एक्सपोर्ट झालेले, म्हणून एडिट करून लगेच आज रात्री पोस्ट कर.
हा. किती सबस्क्रायबर झाला आपलं?
कमी आहेत आता, आता स्टार्ट केले 204 200.
आता कुठं? 2019 ला स्टार्ट केले.
हो, 19.
हो, मग
शपथ दाखवतो.
नका दाखवू.
चिटिंग करते वहिनी, चिटिंग दाखवते की जास्ती सबस्क्रायबर.
तुमचा सबस्क्रायबर वाढतील म्हणून नाही दाखवीत
वा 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 वा, मेहनत मेहनत करेन मी.
ना. मग मी काय करता?
तुम्ही टॅलेंट करता.
टॅलेंट. इकडं बघा गाईज, डान्स जिकडे तिकडे.
शायनर. आला आला, नाचा.
यांनी पोस्ट होती कसं ना बघ, कसं नाही असं केलं ना, असा असं असतं या.
आता व्हायरल.
नाही, पहिल्या अशी ते पहिल्या अशी.
सरपंच आमचा असा करत.
हे बघ, पहिल्या अशी अशी.
फुकटीन नाही देणार मी व्हिडिओ. 150 रुपया.
बघू शकता, डाव मोठा आहे. आणि इकडे या बाया आताच झाला, म्हणजे मी पण होतो याचे आवरा वाटाणे सोडले. रातचं आता 12:45 वाजले आणि या आताच झाले करून. सकाळची उद्याची सोय आहे सगळी. आणि इकडे बसलेत, खेळतात, डाव आहे. इकडे आमचं बाप्पा.